मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा, सोळा मे रोजी आलेल्या पावसामुळे भुईमुगाचे प्रचंड नुकसान झाले. जवळपास पंधरा ते वीस क्विंटल शेंगाचे नुकसान झाले आणि परत सतरा तारखेला पाऊस झाला. आम्ही शेंगा झाकलेल्या होत्या आणि शेंगाच्या खालून पाणी गेलेले आहे, ताडपत्र्या वाऱ्यानं उडून गेल्या. त्यामुळं ह्या बघू शकता आपण शेंगा कशा झालेल्या आहेत. तर आता या शेंगाला भाव खूपच कमी लागणार आहे. तर मुख्यमंत्री साहेबांना एक विचारायचं आहे मला, या काळ्या झालेल्या शेंगाला काय भाव लागेल आणि व्यापारी वर्ग या शेंगाला चांगल्या भावात घेईल का? भावाचे नुकसान सरकार भरून देईल का?
जवळपास पंधरा ते वीस क्विंटल भुईमुग शेंगाचं नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकता.
शेंगा सर्व काळ्या झालेल्या आहेत. आत्तापर्यंत तुमचा कोणताही अधिकारी किंवा कर्मचारी या बा शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचलेला नाही आणि वरून अगोदरच सोयाबीन या पिकाचे भाव कमी असल्यामुळे शेतकऱ्या झालेले नुकसान आणि वरून त्यात जो पाऊस झालेला आहे भुईमुगावर हे आणि परत झालेले नुकसान, आत्तापर्यंत खूपच शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. तरीही शेतकऱ्यांची दखल घेऊन तात्काळ मदत करावी ही विनंती.